शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
येवला पोलिसांची धडक कारवाई, खुनाची सुपारी घेतलेल्या आंतरजिल्हा गुंड टोळीला अटक. खुनाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या 8 जणांच्या आंतरजिल्हा गुंड टोळीला येवला पोलिसांनी अवघ्या एका तासात सिनेस्टाईल पाठलाग करून जेरबंद केले. सोमठाणदेश येथे शेतीच्या वादातून गौरव दत्तू सोनवणे यांच्यावर हल्ला झाला होता. माहिती मिळताच येवला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने तत्काळ नाकाबंदी करून आरोपींचा कोपरगाव रोडवर पाठलाग केला आणि त्यांना अटक केली. या कारवाईत गावठी कट्टा, कोयते, लोखंडी पाईप, 2 चारचाकी वाहने आणि 8 मोबाईल असा एकूण सुमारे 16,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून आरोपींवर खून, खुनाचा प्रयत्न, घरफोडी, चोरीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
Nashik जिल्हा Nashik जिल्हा Nashik जिल्हा.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या 2 वाहनातून 8 आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे 3 काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहे. या बाबतीमध्ये 307 आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये 6 आणि 6पेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व 8 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.
NEWS TODAY Nashik.